नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना ह्या योजनेच्या लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये पेन्शन दिलं जातं. तर आता पुढील दोन महिन्यांकरिता अनुदान वाटपसाठी मंजुरी देण्यात आलेला आहे. तर ह्याच्याकरिता शासन जी आर आलेला आहे. ह्या शासन जी आरमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील तालुक्यातील लाभार्थ्यांना हा अनुदान दोन महिन्यांकरिता वाटप केला जाणार आहे आणि किती मंजुरी देण्यात आलेला आहे, संपूर्ण माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. RB Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापन वेतन व वेतनेतर खर्चासाठी जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीसकरिता अनुदानाचे वाटप हा शासन जी आर आलेला आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ह्या तारखेला शासन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना ह्या योजनांकरिता एकशे सतरा कोटी अठरा लाख बासष्ट हजार रुपये हा मंजुरी देण्यात आलेला आहे. तर त्याचबरोबर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना शेहेचाळीस कोटी सत्तेचाळीस लाख सत्तर हजार रुपये इतका तरतूद मंजूर करण्यात आलेला आहे. ह्या दोन्ही योजनांकरिता हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा फक्त निधी जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस ह्या कालावधीकरिता आहे. ह्या दोन्ही महिन्यांमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावरती पंधराशे रुपये असे त्याचप्रमाणे दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि हा शासन निर्णय जे जी आर आहे तुम्हाला जे पाहायचं असेल तर वाचायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं जाऊन डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.